शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांसाठी किसान सभेचे राज्यभर आंदोलन. दखल न घेतल्यास तीव्र बेमुदत आंदोलनाचा इशारा कॉम्रेड जे.पी. गावित. शेतकऱ्यांच्या प्रलंबित व ज्वलंत प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने राज्यभर आंदोलनाची हाक देण्यात आली. या आंदोलनाचा एक भाग म्हणून शनिवार दिनांक 17 जानेवारी रोजी सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे वणी बोरगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील बिरसा मुंडा चौकात बेमुदत रास्ता रोको आंदोलनास सुरुवात करण्यात आली. राज्यातील सर्व तालुक्यांच्या तहसील कार्यालयांसमोर होणाऱ्या या आंदोलनाचे नेतृत्व किसान सभेचे माजी राज्य अध्यक्ष व शेतकरी नेते माजी आमदार कॉम्रेड जे.पी. गावित करीत आहेत. शासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास व शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यास आणखी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. या आंदोलनात शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या आहेत. पश्चिम वाहिनी नद्यांच्या उपनद्यांवर जेपी सिमेंट कॉन्क्रीट सारखे आदर्श बंधारे बांधून स्थानिक शेतकरी तसेच खानदेश व मराठवाड्यातील शेतकरी, उद्योगधंदे व औद्योगिक वसाहतींना पाणी उपलब्ध करून द्यावे, तसेच अपूर्ण व गाळाने भरलेले बंधारे तात्काळ पूर्ण करण्यात यावे, अशी प्रमुख मागणी करण्यात आली. वनाधिकार कायदा 2006 अंतर्गत आदिवासींच्या ताब्यात असलेली 10 एकर हक्काची जमीन तात्काळ लाभधारकांच्या नावे द्यावी. स्वतंत्र सातबारा तयार करून कब्जेदार सदरी पती पत्नीचे नाव नोंदवावे व इतर हक्क सदरी वन विभाग अथवा महाराष्ट्र शासनाचे नाव असावे, अशी मागणी करण्यात आली. वनपट्टा धारकांना मिळालेल्या जमिनीत विहीर जमीन सपाटीकरण, फळबाग लागवड, सोलर व मोटर यासह केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ देण्यात यावा. तसेच उर्वरित प्रलंबित फॉरेस्ट प्लॉट प्रकरणे त्वरित निकाली काढावीत, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. सोबतच शेतकऱ्यांच्या सर्व पिकांना हमीभाव देण्यात यावा. 2 हेक्टरपर्यंतच्या भात पिकासाठी आदिवासी विकास विभागाकडून दिल्या जाणाऱ्या 40,000 रुपयांच्या बोनसप्रमाणेच वनपट्टा धारकांनाही बोनस द्यावा. पेसा क्षेत्रातील सर्व खात्यांमधील नोकर भरती त्वरित पूर्ण करावी. शासकीय आश्रमशाळा व वसतिगृहातील कर्मचारी भरती तसेच जिल्हा परिषद शिक्षक भरती पूर्ण करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे. शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा करण्यात यावा, अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज कुवर, उपनिरीक्षक खाडे, पोलीस कर्मचाऱ्यांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी.
निघायचं आहे, कोणाच्याही भरोशावर राहायचं नाही आणि त्या पद्धतीने लोकांनी तयारी केलेली आहे. आता याच्यामध्ये काही लोक आलेले आहेत, किती लोक जमतील, मग त्यांच्याबरोबर आपण जायचं का, असा काही विचार करणारे पण असतील. पण त्याचबरोबर अत्यंत निर्धाराने खरूनच सगळं सीधा सामुग्री बांधून तिथं टेम्पो पिकअपमध्ये सर्व साहित्य तांदूळ, भात, आपले तांदूळ, भात, पातेलं, लाकडं हे सगळे साहित्य गाडीमध्ये टाकूनच इथं आलेले आहेत. आणि त्यामुळं बरेचसे लोक अजून येऊन राहिलेले आहेत. काही लोक उद्या पण येतील. आणि म्हणून अशा प्रकारची ही जय्यत तयारी आपल्याला मुंबईला जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण करतोय. त्याचबरोबर दुसरी जी एक महत्वाची मागणी आहे की आपण अनेक वर्षापासून, 1972 सालापासून आपण वन जमिनीची मागणी करतोय. ज्या जमिनीवरती आपले वाडवडील तिथं शेती करत होते.